H M Ghatmatha news.
आटपाडीच्या कोळेकर मळ्यात मोठी चोरी. घरातील व्यक्तींच्या अंगावर गुंगीचा स्प्रे मारून सोने, चांदी व रोख रक्कम लंपास. आटपाडी शहराच्या पूर्वेला असलेल्या पांढरेवाडीजवळ कोळेकर मळा येथे सोमवारी रात्री दहा ते अकराच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी मोहन निवृत्ती कोळेकर यांच्या घरामध्ये झोपलेल्या माणसांच्या अंगावर व जनावरांच्या अंगावर गुंगीच्या औषधाचा स्प्रे करून चोरी केल्याची घटना उघड झाली आहे. रात्री कोळेकर यांच्या घरातील सर्व सदस्य झोपले असता अज्ञात चोरट्यांनी गुंगीच्या औषधाचा स्प्रे करून घरातील कपाटातील सोने साधारणपणे पाच तोळे व चांदी रोख रक्कम पन्नास हजार रुपये असा ऐवज चोरून नेला आहे. विशेष म्हणजे गुंगीच्या औषधाचा स्प्रे केल्याने घरात झोपलेल्या महिलेच्या अंगावर असलेले दागिने व पायातील जोडवीसुद्धा काढून नेली आहेत. रात्री दीड वाजता गुंगीचा असर कमी झाल्यानंतर घरामध्ये पाहिले असता घरात चोरी झाल्याचे उघड झाले. याबाबत आटपाडी पोलिसांना सूचना दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन जागेवर पंचनामा केला आहे. याबाबत आटपाडी पोलीस आणखी तपास करीत आहेत.
H M Ghatmatha news.